मातंग समाजातील डॅशिंग नेतृत्व म्हणून ओळख असलेले श्री ज्ञानेश्वर सुभाष मरसाळे यांची लहुजी शक्ती सेना कल्याण जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. ही निवड लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शिवाजीभाऊ गायकवाड, मुंबई कमिटी प्रदेश अध्यक्ष बाळूभाऊ जाधव, पश्चिम महाराष्ट्र सोशल मीडिया अध्यक्ष नितीन भाऊ वायदंडे, ठाणे जिल्हाध्यक्ष एकनाथ भाऊ साबळे, ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख संतोष भाऊ आठवे, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन भाऊ साठे, मुंबई सोशल मीडिया उपाध्यक्ष विजयभाऊ भदरगे, कल्याण शहराध्यक्ष प्रकाश खंडागळे, उल्हासनगर शहराध्यक्ष केशव लोणारे, उल्हासनगर संघटक अंबादास सौदागर, युवा अध्यक्ष आकाश गवई, तसेच आतिश थोरात, रवी सौदागर, योगेश भालेराव, सुरेश सौदागर, शंकर साळवे, अजय ननवरे, अर्जुन काकफळे यासह लहुजी शक्ती सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांनी मरसाळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नवीन जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर मरसाळे यांनी कल्याण जिल्ह्यात लहुजी शक्ती सेनेचे संघटन मजबूत करण्याचा निर्धार व्यक्त केला.